नमस्कार मित्रांनो, आज आपण श्यामची आई हे साने गुरुजींचं पुस्तक वाचण्यास सुरुवात करणार आहोत. आज आपण साने गुरुजींचा जीवन परिचय इथून सुरुवात करूया. कोकणातील पालगड या गावी साने गुरुजींचे वडील राहत होते. त्या ठिकाणी खोतांचे काम ते करीत असत. खोताचे घराणे साधारणतः वैभवसंपन्न व श्रीमंत समजले जाते व त्यांच्या आजोबांच्या वेळची परिस्थिती तशी होतीही. पण सदाशिवरावांच्या वेळेपासून मात्र घराण्याची परिस्थिती घसरत गेली. ती इतकी की सदाशिवरावांचे घरदारही जप्तीस नाहीसे झाले. अशा रीतीने बडे घर पोकळवासा झालेल्या या घराण्यात 24 डिसेंबर 1899 रोजी गुरुजींचा जन्म झाला. गुरुजींच्या आईचे नाव यशोदा होते. लहानपणापासून गुरुजींचे आपल्या आईवर अतोनात प्रेम होते. श्यामची आई या पुस्तकात त्यांनी आपल्या आईच्या साऱ्या आठवणी सांगितल्या आहेत. त्यांच्या आईने त्यांच्या बालमनावर जे विविध संस्कार केले त्यातूनच गुरुजींचा जीवनविकास झाला. सर्वाभूती प्रेम करण्याचा धडा साने गुरुजींना त्यांच्या आईनेच दिला. साने गुरुजींचे मन अतिशय भावनाप्रधान व संस्कारक्षम होते. म्हणूनच आईने पेरलेल्या सद्भावनांची वाढ त्यांच्या ठिकाणी लवकरच झाली. गुरुजींचे प्राथमिक शिक्षण पालगडला झाले. प्राथमिक शिक्षण झाल्यानंतर पुढील शिक्षणाचा प्रश्न उद्भवला. पुण्यास मामाकडे त्यांना ठेवण्यात आले. पण त्यांना पुण्यास राहावेना. पुण्याहून ते आपल्या घरी पालगडला गेले आणि दापोलीच्या मिशनच्या शाळेत शिक्षणासाठी जाऊन राहिले. शाळेमध्ये हुशार विद्यार्थी म्हणून ते चमकू लागले. मराठी व संस्कृत या विषयात त्यांचा हातखंडा होता. कविता करण्याचा नाद त्यांना होता. कवी म्हणून शाळेत त्यांची कीर्ती पसरली. गुरुजींचे पाठांतर जबरदस्त होते. नवनीतातील विविध वेद त्यांना तोंडपाठ येत होते. प्राकृत पुराणादी पोथ्यांचे त्यांनी वाचन केले. घराण्यातील दारिद्र्य दिवसेंदिवस वाढत होते. गुरुजींच्या थोरल्या भावाने नोकरी धरली होती व गुरुजींनासुद्धा आता आपण वडिलांच्यावर विसंबून राहू नये असे वाटू लागले. म्हणून त्यांनी शिक्षणासाठी कुठेतरी दूर जाण्याचा निश्चय केला. एका मित्राने त्यांना सांगितले की औंध संस्थानात जा, तिथे गरीब विद्यार्थ्यांना मोफत अन्न मिळते. त्यानुसार गुरुजी औंध संस्थानात येऊन राहिले. शिक्षणासाठी खडतर हालापेष्टा त्यांनी सोसल्या. माधुकरी मागितली. शिळेपाके तुकडे खाऊन त्यावर दिवस काढले. कधी काकडी तर कधी ओळखीच्या गिरणीवाल्याकडून मिळणाऱ्या पिठावर आपली गुजराण केली. पण ज्ञानोपासना सोडली नाही. गुरुजींच्या दुर्दैवाने तिथे प्लेग सुरू झाला. औंधचे शिक्षण अर्धवट सोडून गुरुजी परत घरी पालगड येथे गेले. घरी गेल्यावर वडिलांना आपल्या पुनरागमनाचा संशय आल्याचे दिसताच गुरुजी तत्काळ पुण्यास आले व नूतन मराठी विद्यालयात दाखल झाले. गुरुजींचा स्वभाव अतिशय भिडस्त होता. त्यामुळे त्यांचे अधिकच हाल होत. कधी डाळ चुरमुरे खाऊन दिवस काढावेत तर कधी एक वेळ जेवून राहावे. शेवटी काही ठिकाणी वार मिळाले. गुरुजींचे शिक्षण मात्र चालूच राहिले.
अशा या खडतर हालापेष्टा सोशीतच गुरुजी 1918 साली मॅट्रिक झाले. शाळेत गुरुजी हुशार विद्यार्थी म्हणून चमकले. मॅट्रिक झाल्यावर त्यांनी आपले नाव न्यू पुना कॉलेजमध्ये दाखल केले. SP कॉलेजमधूनच ते BA व MAच्या परीक्षा उत्तीर्ण झाले. MA झाल्यानंतर पुढे काय करावे या विचारात असतानाच अमळनेरच्या तत्त्वज्ञान मंदिरासाठी फेलो हवेत अशी जाहिरात त्यांनी वाचली. गुरुजींनी अर्ज केला. त्यांना प्रवेश मिळाला, पण लवकरच त्यांनी तत्त्वज्ञान मंदिराला रामराम ठोकला व गुरुजी अमळनेर येथील शाळेतच शिक्षक झाले. विद्यार्थ्यांना स्वावलंबनी सेवावृत्ती आपल्या कृतीद्वारा त्यांनी शिकवली. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण उन्नतीसाठी आपले सारे श्रम व सारी बुद्धी त्यांनी वेचली. गुरुजी या अभिधानाला ते सार्थ ठरले. 1928च्या नोव्हेंबरात त्यांनी विद्यार्थी या नावाचे मासिक सुरू केले. 1930 साली हिंदुस्थानात राजकीय आंदोलन सुरू केले. गुरुजी शालेय जीवनातून मुक्त झाले. भारताच्या राजकीय जीवनात समरस होण्यासाठी त्यांनी सत्याग्रहात भाग घेतला. येथे गुरुजींच्या जीवनातील प्रथमार्ध संपून उत्तरार्ध सुरू झाला. महात्माजींच्या राजकीय आंदोलनाचा परिणाम गुरुजींच्यावर 1921 पासून होत होता. 1921 साली त्यांनी खादी वापरण्यास सुरुवात केली. 1930 साली सत्याग्रह सुरू होताच त्यांनी शाळा सोडली व खानदेशात प्रचारास सुरुवात केली. त्यांना अटक झाली. तुरुंगात विनोबा भावे त्यांना भेटले. तेथे चक्की पिसण्याचे काम त्यांनी आनंदाने घेतले. तुरुंगात विनोबाजींची गीतेवर प्रवचने होत असत. गुरुजी ती प्रवचने अतिशय लक्षपूर्वक ऐकत. विनोबाजींच्यावर गुरुजींची अतिशय श्रद्धा बसली. 23 मार्चला 1931 ते पुन्हा तुरुंगात जाण्यासाठी सुटले. 1932 पासून 1934 पर्यंत ते तुरुंगातच होते. 1934 ते 1936 सालापर्यंत 2 वर्षे ते पुण्यास होते. 1936 साली काँग्रेसने खेड्यात अधिवेशने भरवण्याचे ठरवले. फैजपूरची निवड केली. गुरुजींनी हे अधिवेशने यशस्वी व्हावे म्हणून जीवापाड मेहनत घेतली. त्यांच्या हस्ते स्वातंत्र्यज्योत तेथे आणण्यात आली. याच अधिवेशनात काँग्रेसने असेंब्लीच्या निवडणुका लढवण्याचे ठरविले. सारा देश काँग्रेसच्या पाठीमागे आहे हे सिद्ध करण्यासाठी काँग्रेस कार्यकर्ते झटू लागले. खानदेशाच्या खेड्यापाड्यातून काँग्रेसचा संदेश पोचवण्याचे काम गुरुजींनी केले. 1938 साली काँग्रेस या नावाचे साप्ताहिक सुरू केले. 1938 साली पिके बुडाल्यामुळे सारामाफीसाठी शेतकऱ्यांची परिषद त्यांनी भरवली. महायुद्ध 1939 साली सुरू झाल्यानंतर देशातील घडामोडी प्रचंड वेगाने घडून येऊ लागल्या. काँग्रेस मंत्रिमंडळाने राजीनामे दिले. ब्रिटिश सरकारने 93 कलमी कारभार सुरू केला. देशात असंतोषाचे वारे वाहू लागले. याच सुमारास गुरुजींनी काँग्रेसचे 1 लाख सभासद महाराष्ट्रात व्हावेत म्हणून उपोषण केले.
काँग्रेस युवक परिषद 1940 साली चांदवड येथे भरली. गुरुजींना अटक झाली. त्यांना धुळ्यास ठेवले होते. 1942चा लढा सुरू होण्यापर्यंत ते तुरुंगातच होते. 10 ऑगस्ट 1942 त्यांना सोडण्यात आले. चळवळ जोरात फोफावत होती. गुरुजी भूमिगत होऊन चळवळ नेटाने चालवण्याचा प्रयत्न करीत होते. 1943मध्ये त्यांना अटक झाली व येरवड्यास त्यांना ठेवले. इतर सर्व पुढाऱ्यांसोबत त्यांची 1945मध्ये मुक्तता झाली. काँग्रेस, मुस्लिम लीग आदी पक्षांबरोबर ब्रिटिश सरकारने वाटाघाटी सुरू केल्या. 1946 साली देशात सर्वत्र निवडणुका होऊन काँग्रेस व मुस्लिम लीग हे दोन प्रबळ पक्ष ठरले. स्वातंत्र्याचे नगारे देशात सर्वत्र वाजू लागले होते. स्वातंत्र्याचा उषःकाल आला तरी देशातील भेदाभेद दूर झाले नाहीत, याबद्दल गुरुजींना वाईट वाटे. पंढरपूरचे देऊळ हरिजनांना अद्याप खुले नव्हते. साने गुरुजींनी 6 महिने आपल्या ओजस्वी वाणीने हे मंदिर हरिजनांसाठी उघडण्यासाठी महाराष्ट्रभर प्रचार केला. 6 महिन्याच्या गुरुजींच्या प्रचारात दिसून आलेली जनमताची पर्वा न करता बडव्यांनी हरिजनांना मंदिर बंदच ठेवले. म्हणून गुरुजींनी आमरण उपोषण आरंभिले. पुढे दादासाहेब मावळंकरांच्या मध्यस्थीने मंदिराचे दरवाजे हरिजनांसाठी खुले झाले व पांडुरंगाचे दर्शन सर्वांना घेता येऊ लागले. भारतात अनेक वाटाघाटी होऊन अखेर फाळणी होऊन स्वातंत्र्यसूर्य उगवला. स्वातंत्र्य प्राप्त झाले, पण देशात सर्वत्र दंगे व कत्तली यांना ऊत आला. तशातच 30 जानेवारी 1948ला महात्माजींच्यावर सायंकाळी एका माथेफिरूने गोळ्या झाडल्या. गुरुजींचा देहसूर्य महात्माजींच्याबरोबर अस्तंगत झाला. महात्माजींचा खून एका महाराष्ट्रीयनाने केला या पापलक्षणार्थ गुरुजींनी 21 दिवसाचे उपोषण केले. महात्माजींच्या निर्वाणानंतर देशातील परिस्थिती फारच चमत्कारिक झाली. देशातील प्रबल पक्ष जो काँग्रेस, त्यातून समाजवादी गट बाहेर पडला. गुरुजींची राजकीय मते समाजवादी असल्यामुळे या पक्षाशी त्यांचा जवळचा संबंध आला. 1948 साली 15 ऑगस्टला त्यांनी साधना साप्ताहिक सुरू केले. त्यातून ते आपल्या समाजवादी विचार मांडीत असत. गुरुजींचे वाङ्मय. गुरुजींनी विपुल वाङ्मय लिहिले आहे. कादंबऱ्या, लेख, निबंध, काव्य, चरित्रे, नाट्य, संवाद इत्यादी साहित्याच्या विविध क्षेत्रात त्यांची लेखणी अविरत चालत होती. त्यांच्या वाङ्मयातून कळकळ, स्नेह, प्रेम इत्यादी गोष्टींचा वर्षाव झालेला आहे. त्यांच्या भाषेला एक प्रकारची धार आहे, ओज आहे. त्यांची साधीसुधी भाषाच लोकांना आवडली.
गुरुजींनी आपले सर्व लिखाण समाजोद्धारार्थ लिहिले. त्यांच्या मनात राजकीय, सामाजिक व शैक्षणिक विषयासंबंधी जे विचारांचे, भावनांचे कल्लोळ उठले ते ते सर्व त्यांनी आपल्या लेखणीद्वारे प्रकट केले. कलेकरता कला व जीवनाकरता कला अशी ध्येये डोळ्यापुढे ठेवून त्यांनी आपले वाङ्मय नटविले नाही. तर स्वतःचे समाजविषयीचे विचार व स्वतःला आलेले अनुभव त्यांनी आपल्या लेखनातून प्रकट केले. कितीतरी घरगुती साधे प्रसंग त्यांनी हृदयरीतीने वर्णन केले आहेत. गुरुजींचे वाङ्मय सर्वांसाठी, आबालवृद्धांसाठी आहे. बालकांना त्यांनी गोड गोष्टी सांगितल्या. कुमारांच्यासाठी ध्येय दर्शविणारे मार्गदर्शक साहित्य, चरित्रे लिहिली. प्रौढांसाठी लेख, निबंध लिहिले. माता भगिनींना स्त्रीजीवन व पत्रे अर्पण केली. या विपुल वाङ्मयातील तेजस्वी रत्ने म्हणजे श्यामची आई व श्याम ही दोन पुस्तके होत. आंतरभारती. गुरुजींचे आणखी एक मोठे कार्य म्हणजे आंतरभारतीची स्थापना करण्याचा प्रयत्न होय. प्रांताप्रांतातील हेवादावाही अद्याप नष्ट झालेला नाही. प्रांतीयता ही भारताच्या एकत्वाला बाधक ठरणार असे दिसू लागले. म्हणून त्यांनी प्रांताप्रांतातील द्वेष नाहीसा होऊन सर्वत्र बंधुप्रेमाचे वारे व्हावेत यासाठी निरनिराळ्या प्रांतातील लोकांना परस्परांची भाषा शिकाव्यात, चालीरीती समजून घ्याव्यात यासाठी आंतरभारतीचा प्रयोग करून पाहण्याचे ठरविले. यासाठी पैसा जमवून निरनिराळ्या प्रांतीय भाषा शिकू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी रवींद्रनाथ टागोरांच्या शांतिनिकेतनप्रमाणे काही सोय करावी, ही मनीषा त्यांनी महाराष्ट्र साहित्य संमेलनामध्ये याच ठरावावर बोलताना व्यक्त केली होती. त्यासाठी त्यांनी काही पैसाही गोळा केला होता. पण हे कार्य अपुरे असतानाच दिनांक 11 जून 1950ला त्यांचे देहावसान झाले.